STमध्ये आरक्षण देण्यासंदर्भामध्ये दीपक भाऊ बोराडे गेल्या 13 दिवसापासून आमरण उपोषणावर बसलेले आहे. माझा त्यांना जाहीर पाठिंबा आहे. सदरील ठिकाणी धनगर समाजाला STतून आरक्षण मिळालं पाहिजे अशा प्रकारची मागणी माझी सुद्धा आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये हा प्रश्न आम्ही लावून धरू. आज तुम्ही पाहिलं असेल की कित्येक दिवसापासून धनगर समाजाची मागणी आहे आणि ही मागणी काही दुसरी मागणी नाही तर STमध्ये ST प्रवाहामध्ये जसं दुसऱ्या राज्यामध्ये समावेश करून घेण्यात आलेला आहे तसं महाराष्ट्रामध्ये सुद्धा ST प्रवर्गामध्ये धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी संपूर्ण राज्यभर आज आंदोलन चालू आहे. दीपक भाऊचा 13वा दिवस आहे. माझा समाजाला आणि दीपक भाऊला जाहीर पाठिंबा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारनं सहानुभूतीपूर्वक विचार करून धनगर समाजाला STमध्ये आरक्षण देण्यात यावं.